गाडीत शांतता होती. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. जान्हवी तर राहून राहून संस्कारला पाहत होती, पण तो लॅपटॉपवर काम करत होता. जान्हवी मनात म्हणते, या माणसाला किती काम आहे, निदान गाडीमध्ये तरी काम बाजूला ठेवायला पाहिजे आणि बाहेर बघायला पाहिजे. पण जान्हवी, तुला काय करायचं आहे, तुझा बॉस आहे तो, काहीही करो. तिचे विचार झटकून ती बाहेर पाहायला लागते. काही वेळाने ते दुसऱ्या ऑफिसला पोहोचतात. तिथे गेल्या गेल्या संस्कारने काम चालू केलं. जान्हवी पण नीट लक्ष देऊन काम करत होती. त्यानंतर तिने डॉक्युमेंट्स बनवायला सुरुवात केली आणि काही वेळातच कंप्लीट करून संस्कारला दिले. संस्कारने तिच्याकडे पाहिलं आणि तिला सांगितले, तुम्ही जाऊ शकता. जान्हवी thank you sir बोलून निघून गेली. तिला संस्कारने सांगितले होते घरी जा म्हणून. ती ऑफिसला न जाता घरी जाते आणि सीमाला मेसेज करून सांगते, मी तिकडे येणार नाहीये, तू डायरेक्ट घरी जाशील. इकडे सागर आणि त्याचे बाबा रमेश पेगवर पेग मारत होते. सागर त्याच्या बाबांना म्हणतो, बाबा या संस्कारचं लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर आपलं खूप मोठं नुकसान होईल. ऑफिसमध्ये सगळ्या कामात लक्ष असतं त्याचं, शिवाय आपल्याला जे काम दिलं आहे त्याकडे पण लक्ष असतं त्याचं. सगळं काही एकटाच पाहत असतो आणि आपल्याला जे पण करायचं आहे ते प्लॅनिंगने करावं लागेल, कारण त्याची सिक्युरिटी तर तुम्हाला माहिती आहे. तोच दरवाजाला टकटक आवाज आला तर त्याच्या इथे काम करणारा एक माणूस असतो. या दोघांनीच त्याला सांगितले होते की कुणी आलं तर सांगायला ये म्हणून. तोच तो माणूस बोलायला लागतो, संस्कार सर आलेत. या दोघांची धांदल उडते. ते पटापट बाटल्या लपवतात आणि बाहेर हॉलमध्ये येऊन बसतात. संस्कार आत येतो या दोघांकडे पाहत. चारुताईला आवाज देऊन जेवण त्याच्या रूममध्ये आणायला सांगतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. रमेश सागरला म्हणतात, सागर हा संस्कार खरंच खूप हुशार आहे. त्याने एका महिन्यात कंपनीला कुठल्या कुठे नेऊन ठेवलं आहे. जे आपल्याला एवढ्या वर्षात जमले नाही ते त्याने एका महिन्यात करून दाखवले आहे. संस्कारबद्दल रमेश चांगलं बोलत होते म्हणून सागरला राग येत होता. तो त्याच्या बाबाकडे रागाने पाहतो आणि काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्याला रागाने जाताना बघून रमेश मनात विचार करत म्हणतात, मला या संस्कारचं लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. माझ्या सागरसाठी मी खूप स्वप्न पाहिले आहे, ते मला पूर्ण करायलाच पाहिजे. आणि ते पण त्याच्या रूममध्ये निघून जातात. संस्कार पण फ्रेश झाला आणि जेवण करून झोपून गेला. सकाळी सगळे ब्रेकफास्ट करत होते. संस्कार अजून आला नव्हता. अण्णा आणि उषाताई त्यांची वाट पाहत होते. तो संस्कार आला आणि बाहेर जायला लागला. उषाताईने त्याला आवाज दिला, संस्कार आज ऑफिसला लवकर का जात आहेस आणि ब्रेकफास्ट करून घे. संस्कार स्माईल करत, अगं आजी काम आहे, मी करेल ऑफिसमध्ये. अरे असं काय करतोस, आमच्यासोबत कर ना ब्रेकफास्ट. तोच अण्णा म्हणतात, संस्कार रात्री पण उशिरा येतोस, रूममध्ये जेवण करतोस, निदान या अण्णा आणि आजींसोबत ब्रेकफास्ट तरी कर, आम्हालाही आनंद होईल. संस्कार अण्णा आणि आजींसाठी ब्रेकफास्ट करायला येतो आणि त्याच्यासोबत ब्रेकफास्ट करत असतो. संस्कार सागरसोबत ऑफिसच्या कामांबद्दल विचारपूस करत असतो. आजी त्याला म्हणतात, संस्कार ब्रेकफास्ट करून घे आधी, ऑफिसचं काम ऑफिसमध्येच करत जा. तोच अण्णा म्हणतात, अगं तो जे करतोय ते बरोबर करतोय आणि तू पाहिलंच एका महिन्यात त्याने कंपनी कुठल्या कुठे नेली आहे.
अण्णांचं बोलणं ऐकून सागर आणि रमेश यांना राग आला पण ते शांत बसले. बोलत बोलत ब्रेकफास्ट करून ऑफिसला निघून गेले. जान्हवी पण नेटकीच ऑफिसला पोचली होती. अजून तिच्या डेस्कला बॅग ठेवतच होती की तिला चव्हाण सरांनी बोलावलं असं निरोप घेऊन पिऊन आला. जान्हवीला राग आला. मी अजून पाय टेकवते आहे तोच या माणसाने मला बोलावले. ऑफिसमध्ये किती एम्प्लॉई आहे पण याला मात्र माझ्यासोबतच काम असतं. जान्हवी त्याला शिव्या देत केबिनजवळ येते आणि दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो तशी आत जाते तर चव्हाण सर आणि सागर सर बोलत असतात. जान्हवी येऊन शांत उभी राहते. चव्हाण सर तिची ओळख सागरसोबत करून देतात. सागर तिला खूप घाणेरड्या नजरेने वरून खाली पाहत होता. तिला समजतं पण ती काही बोलू शकत नव्हती. तिने त्याला इग्नोर केलं आणि चव्हाण सरांना म्हणाली, सर तुम्ही बोलावलं? हो अगं तुला आज पण संस्कार सरांसोबत दुसऱ्या ऑफिसला जायचं आहे. ओके सर बोलून ती निघून गेली. इकडे सागर मात्र मनात विचार करत. कसली भारी आहे ही. इकडे बाहेर आल्यावर जान्हवी मनातून सागरला शिव्या देत होती. कसला निर्लज्ज आहे हा सागर सर. कसा खालून वरून पाहत होता. माझा बॉस नसता ना तर एक सणकण दिली असती कानात. जान्हवी त्याचे विचार सोड आणि तुझं काम कर. तुला दुसऱ्या ऑफिसला जायचं आहे. तिथे जायला उशीर झाला तर अजून ओरडा खावा लागेल. जान्हवीने तिची बॅग घेतली आणि ती कॅब करून दुसऱ्या ऑफिसला जायला निघाली. जान्हवी काही वेळातच त्या ऑफिसला पोचली पण अजून संस्कार सर आले नव्हते म्हणून ती बाहेर उभी राहून त्यांचा वेट करू लागली. तोच एक ऑडी आली आणि ऑफिसच्या बिल्डिंगसमोर येऊन थांबली. जान्हवी पाहतच होती आणि त्यातून संस्कार खाली उतरला. जान्हवी तर त्यालाच पाहत होती कारण आज पण तो खूप हँडसम दिसत होता. तोच तिच्या लक्षात येते आणि ती विचारांमधून बाहेर येते. आज संस्कार सर एकटेच आहे वाटतं. ती तोडकी मोडकी कपड्यांवाली नाही आली वाटतं. जान्हवी मनातच बोलत असते अबोलीबद्दल. तो पुढे चालायला लागला आणि ती त्याच्यामागे. काही वेळातच संस्कारने त्याचे काम चालू केले. काही वेळाने संस्कार जान्हवीला घेऊन सगळ्यात वरच्या फ्लोअरला येतो. जान्हवीला कळत नाही पण ती हिंमत करून विचारते, सर आपण इथे का आलो आहे? संस्कार तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, लंच ब्रेक झाला ना, काही खायला नको का? तुला नसेल लागत भूक पण मला लागते भूक. तोच जेवण घेऊन एक माणूस आला आणि त्याला टेबलवर ठेवून निघून गेला. जान्हवी विचार करत होती, मी सरसोबत कसं लंच करू? तिचा गोंधळलेला चेहरा बघून संस्कारला समजतं. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, अगं कसला विचार करतेय? ये बस आणि लंच कर आणि लाजायचं नाही. संस्कार तिला ज्या ठिकाणी घेऊन आला होता ती जागा त्याची प्रायव्हेट रूम होती. समोर बरेच डबे असतात. जान्हवी मनातच विचार करत इथे खायला दोन जण आणि सरांनी किती ऑर्डर केलं आहे. तोच संस्कारचा आवाज आला तशी ती भानावर आली. तू व्हेज खाते की नॉन व्हेज? त्याने तिच्यासमोर व्हेज डबे सरकवले तसे जान्हवीने तिच्या हाताने प्लेटमध्ये वाढलं आणि घाबरत संस्कारला विचारलं, सर आज अबोली मॅम? तोच संस्कार बोलला, ती नाही आली. तिला काहीतरी काम होतं तर. आणि ते दोघं जेवण करायला लागले. संस्कार मोबाईलमध्ये पाहत होता. जान्हवी मनातच विचार करत म्हणते, हे सर कसे आहे ना, कधी लॅपटॉप पाहत असतात तर कधी मोबाईल. काही वेळाने त्यांचा लंच होतो आणि ते पुन्हा काम करायला लागतात.
आज पण काम झाल्यानंतर संस्कार तिला जायला सांगतो. पण आज वेळ असल्यामुळे ती घरी न जाता ऑफिसमध्ये जाते आणि गेल्या गेल्या सीमाला पूर्ण दिवसात जे घडलं ते सांगते. सीमाला तर विश्वासच बसत नव्हता. ती म्हणते, यार किती लकी आहेस गं तू, अजून आता जॉईन झालीस आणि बॉससोबत पण काम करायची संधी मिळाली आणि आज तर लंच पण सोबत केला आणि आम्ही इथे कधीचे ऑफिसमध्ये आहोत तर बॉस त्या वेळेला एकदा पण ऑफिसमध्ये आले नाही. बरं ते सोड आणि जा कामाला, नाहीतर चव्हाण येईल. जान्हवी तिला बाय बोलून तिच्या डेस्कला जाऊन काम करू लागली. ऑफिसची वेळ झाली तशा दोन्ही घरी जायला निघाल्या. जान्हवी आता ऑफिसमध्ये चांगली रुळली होती. तिचं काम करत होती. आज तिला सागरने बोलावलं होतं. जान्हवी घाबरते कारण तिने काही दिवसात नोटीस केलं होतं की सागरची नजर खूप घाणेरडी आहे. पण आता तिचा नाईलाज असतो आणि ती त्याच्या केबिनजवळ येते आणि टकटक करते. आतून आवाज येतो तशी आत जाते आणि त्याच्यासमोर खाली मान घालून उभी राहते. सागर आता पण तिला खालून वरून पाहत होता. सागरने तिला बसायला सांगितलं. जान्हवी बसली आणि त्याला thank you म्हटली. तसं सागर बोलायला लागला, मिस जान्हवी ना? हो सर. सागर तिला कामाबद्दल थोडंफार विचारतो आणि नंतर तिला तिच्या सॅलरीबद्दल विचारतो. जान्हवीला थोडं वेगळं वाटतं पण ती सांगते. सागर उठून तिच्याजवळ येऊन उभा राहतो. आता ती जास्तच घाबरली असते. ती काही बोलणार तोच सागर तिच्या गालावरून हात फिरवत म्हणतो, अगं घाबरतेस काय, तू किती सुंदर आहे आणि या सुंदरपणाचा फायदा तू घ्यायला पाहिजे आणि आमच्यासारख्या लोकांना आनंद दिला पाहिजे. त्याचं बोलणं ऐकून जान्हवी उठून उभी राहते आणि त्याला म्हणते, तुम्ही काय बोलताय? अगं यात रागवण्यासारखं काय आहे? मी तुला एवढी चांगली ऑफर देतोय, त्याचं तुला काही नाही का? उलट त्यात तुझाच फायदा आहे. तुला जास्त पैसे मिळतील आणि या सागरला नाकारलास तर तुला घरचा रस्ता दाखवेल. नीट विचार करून मला सांग. त्याचं बोलणं ऐकून तिचे तर डोकं चालायचं बंद झालं. तिचे डोळे काठोकाठ भरून आले. कारण हा जॉब तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तिच्यापेक्षा जास्त कोणालाच माहिती नव्हतं. ती काही न बोलता बाहेर आली आणि वॉशरूममध्ये निघून गेली. तिथे खूप रडली आणि फ्रेश होऊन तिचं काम करायला लागली. काम करत होती पण कामात लक्ष नव्हतं. जान्हवीला मन मोकळं करायचं होतं पण तिच्याकडे वेळ नव्हता कारण आज पण तिला दुसऱ्या ऑफिसला जायचं होतं. काही वेळाने ती त्या ऑफिसला आली. आज पण संस्कार एकटाच दिसत होता. ती तोडकी मोडकी आज पण दिसत नव्हती. ती पण तिचं काम करू लागली पण मध्येच संस्कारकडे पाहत तिने विचारलं, सर अबोली मॅम? तोच संस्कार म्हणाला, त्या आता येणार नाही. त्यांनी जॉब सोडला आहे. जान्हवी विचार करत, का सोडला असेल जॉब? तिने विचार केला, सागरबद्दल सांगू का? पण सर विश्वास ठेवणार नाही. म्हणून तिने वेगळं कारण शोधून काढलं. सर मला बोलायचं होतं. बोलू शकतेस का? हां बोला. सर जर ऑफिस जॉईन होऊन एक महिना झाला असेल आणि रिझाईन करायचं असेल तर करू शकता का? तिचं बोलणं ऐकून तो तिच्याकडे पाहतो. त्याला ती आज नाराज दिसत होती. त्याला पण तिच्याकडे बघून वाईट वाटलं. पण कुणाला रिझाईन करायचं आहे? मला. हे बोलताना तिचे डोळे भरून आले आणि ते संस्कारने पाहिले. पण का रिझाईन करायचं आहे तुम्हाला? आता जान्हवी रडायला लागते. तिला रडताना बघून त्याला काय बोलावे ते काही कळत नाही.
तो पण हळूवार आवाजात तिला विचारतो, जान्हवी काय झालंय का? का रडताय? ती रडत रडत म्हणते, सर मला रिझाईन करायचं आहे. बरं तू रडू नको आणि रिझाईन पण करू नको. मी तुला दुसऱ्या फील्डमध्ये टाकतो. तू शांत हो आधी आणि हे पाणी घे. तो पाणी तिला प्यायला देतो. जान्हवी पण शांत होते आणि पाणी पिते आणि तिचं काम करायला लागते. इकडे संस्कार तिच्याकडे पाहत विचार करत असतो, हिला ऑफिसमध्ये कुणी त्रास तर दिला नसेल ना, म्हणून ही अचानक जॉब रिझाईन करायचा विचार करते आहे. काही वेळाने तिचं काम कंप्लीट करून ती घरी निघून जाते. फ्रेश होऊन सीमाला कॉल करून सगळा प्रकार सांगते. सीमाला तिच्याबद्दल ऐकून वाईट वाटतं. जान्हवी तू काळजी करू नकोस, संस्कार सर करतील बरोबर. हो ते आहे, पण आपण दोघं आता वेगवेगळ्या ऑफिसमध्ये राहू. ते ठीक आहे, आपण कधी ना कधी भेटत जाऊ, पण त्या सागरची वाईट नजर तर तुझ्यावर नाही राहणार. आणि तू संस्कार सर सोबत एकदम सिक्युअर राहशील. असंच बोलत त्या फोन ठेवतात. सकाळी लवकर उठून जान्हवी ऑफिसला येते. तोच चव्हाण सर तिला बोलावतात आणि तिचं अभिनंदन करतात. जान्हवीला काही कळत नाही. ती गोंधळून सरकडे पाहत असते. असं काय बघताय मिस जान्हवी, अहो तुमची पोस्ट चेंज झाली आहे. आता तुम्ही लवकरच संस्कार सरांच्या असिस्टंट आहे. त्याचं बोलणं ऐकून जान्हवी एकदम शॉक होते. तिला विश्वासच बसत नाही. मिस जान्हवी तुम्हाला आताच तिकडच्या ऑफिसला जाऊन जॉईन करावं लागेल. आता इकडच्या ऑफिसमध्ये तुमचं यायचं नाही. ती thank you बोलून बाहेर येते आणि सीमाजवळ जाऊन तिला सगळं सांगते की मला नवीन पोस्ट मिळाली आहे संस्कार सरांची असिस्टंटची. सीमाला खूप आनंद होतो. ती जान्हवीचं अभिनंदन करते आणि म्हणते, कसली लकी आहेस गं तू. नवीन जॉब, त्यात संस्कारसोबत काम, नंतर प्रमोशन, भारी हं जान्हवी. आणि इथे आम्हाला एवढे महिने होऊन काहीच नाही. पण मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी. काही वेळ बोलून जान्हवी दुसऱ्या ऑफिसला जायला निघाली. काही वेळातच तिथे पोहोचली. ती संस्कारच्या केबिनजवळ आली आणि तिने टकटक केलं. आतून आवाज आला तशी ती आत गेली. तिचा चेहरा आज खूप हॅपी होता. संस्कारने तिच्याकडे पाहिलं आणि गालातल्या गालात हसला. जान्हवी त्याला thank you म्हणाली. त्याने पण स्माईल केली आणि म्हणाला, हा समर्थ आहे, हा तुला सगळं काम समजावेल. ओके सर बोलून ती समरसोबत बाहेर गेली आणि काम शिकू लागली. पूर्ण दिवसात तिने बरंच काही शिकून घेतलं होतं. सर्व शिकून झाल्यावर ती संस्कारच्या केबिनमध्ये गेली आणि घरी जायची परमिशन घेतली आणि लवकरच घरी आली. आज खूप हॅपी होती. घरी आल्या आल्या आईला घट्ट मिठी मारली. तिला आनंदात बघून आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, जानू काय झालं आज? सॉरी खूप हॅपी दिसते आहे. आई असणारच, कारणच तसं आहे. अगं आई, माझं प्रमोशन झालं आहे आणि माझा पगार आता दुप्पट झाला आहे. तिचं बोलणं ऐकून आई पटकन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत आणि कटकट बोटे मोडतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, अशीच मेहनत करून मोठी हो. आता एवढी आनंदाची बातमी दिली तर काहीतरी गोड बनवते मी मस्त. बरं जाऊन फ्रेश हो आणि देवाला नमस्कार कर. जान्हवी पण हो बोलून निघून जाते. मस्त फ्रेश होऊन देवाजवळ दिवा लावते आणि देवाला मनापासून thank you म्हणते. दोघी पण मस्त जेवण करतात आणि लवकरच झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सागर ऑफिसला येतो आणि जान्हवीला बोलवायला एका पिऊनला पाठवतो. एका तासात 10 वेळा त्या पिऊनला पाठवलं होतं, पण जान्हवी अजून आली नाही हेच त्याला ऐकायला मिळत होतं. तो वैतागून चव्हाणच्या केबिनमध्ये जातो आणि त्याला म्हणतो, ऑफिसमध्ये एम्प्लॉई वेळ पाळत नाही वाटतं. मी एका तासात 10 वेळेला त्या जान्हवीला बोलवायला पाठवलं, पण ती अजून ऑफिसमध्ये आली नाही. चव्हाण सर सागरला शांत करतात. शांत व्हा सर, मिस जान्हवी कालपासून या ऑफिसला येत नाही कारण त्यांचं प्रमोशन झालं आहे आणि त्या संस्कार सरांच्या असिस्टंट झाल्या आहे. चव्हाणचं बोलणं ऐकून सागरचा पारा चढला, पण तो चव्हाणसमोर नॉर्मल होत ओके बोलून त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. सागर जोराने त्याचा हात टेबलला मारतो आणि म्हणतो, संस्कार का नेहमी मध्ये येतोस माझ्या? माझा डोळा ज्या वस्तूवर असतो ती वस्तू तू नेहमी माझ्यापासून लांब करतो. मी तुला सोडणार नाही संस्कार, याचा बदला मी नक्की घेईल आणि याची शिक्षा त्या जान्हवीला पण मिळेल. माझ्या ऑफरवर पाणी सोडून अशी कशी जाऊ शकते ती? जान्हवी तुला तर असं बरबाद करेल की तुला कुठे तोंड दाखवायला पण जागा नाही राहणार. तू फक्त या सागरची आहे, फक्त या सागरचा हक्क आहे तुझ्यावर, बाकी कुणाचा नाही. एवढं बोलून तो रागाने निघून जातो. इकडे जान्हवी पण तिचा आवरून ऑफिसला येत होती. खूप हॅपी होती ती. बसचा वेट करत होती की तिच्या आजूबाजूला 4-5 माणसं येऊन उभी राहिली. जान्हवीने त्यांना इग्नोर केलं, पण त्यातील एकाने तिच्या तोंडावर रुमाल ठेवला आणि ती बेशुद्ध पडली आणि तिला उचलून घेऊन गेले. काही वेळाने तिला शुद्ध आली तर ती एका रूममध्ये होती. तिला ज्यांनी पकडून आणले होते ती माणसं पण तिथेच होती. ती त्यांच्याकडे बघून विचारू लागली, तुम्ही कोण आहेत आणि मला इथे का घेऊन आला आहात? सोडा मला. तोच एक माणूस एका ब्युटिशियनला घेऊन आला आणि म्हणाला, या मुलीचं लग्न आहे, हिला नवरीसारखं रेडी करा. त्या माणसाचं बोलणं ऐकून जान्हवीच्या पायाखालची जमीन सरकली आणि ती ओरडू लागली, अहो तुम्ही काय बोलताय? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तोच पुन्हा दरवाजातून आत कुणीतरी आलं. त्या व्यक्तीने शेरवानी घातली होती. त्या व्यक्तीला बघून जान्हवीला खूप मोठा धक्का बसला. पुढील भागात बघूया ती व्यक्ती कोण असेल आणि जान्हवीचे लग्न त्याच्याशी होईल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.